नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज मी स्वतः तुमच्याशी बोलायला आली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं ट्युटोरियल नाही आहे. तर बरेच आपले स्टुडंट्स आहेत आणि अशा खूप ताई आहेत ज्या आपल्याकडनं फक्त मटेरियल घेतात. तर नवीन शिकणाऱ्या सगळ्या जणींसाठी हा व्हिडिओ आहे. लवकरच सीझन येईल. सीझन कुठला? तर आपला सणावारांचा. सध्या ऑफ सीझन म्हणू शकता तुम्ही. एक जूनपर्यंत ऑफ सीझन असतो. जून ते साधारण डिसेंबर दिवाळीनंतरपर्यंत ऑन सीझन असतो. तर तुम्ही जर ज्वेलरी आता जर शिकली असेल किंवा शिकायची इच्छा असेल तर आपले क्लासेस आहेतच, पण तुम्ही यूट्यूबवर बघून शिकत असाल किंवा नवीन काहीतरी घडणावळ स्वतःच्या हाताने करत असाल तर खूप ताईंचं असं होतं, मला मेसेज येतात पर्सनलला सुद्धा कमेंट्समध्ये की आम्हाला ज्वेलरी बनवता येते पण ती विकली जाईल का, त्यातनं आम्हाला इन्कम मिळेल का, तुम्ही म्हणता स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे तर त्यासाठी काय करायला लागेल. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सांगण्याचा ॲटलिस्ट प्रयत्न करते मी. माझ्या अनुभवानुसार मला जे सांगता येईल ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वेळ असेल तर. स्किप करत बघितले तर बरेच मुद्दे मिस होतील जे मला तुम्हाला खरंच पोटतिडकीने सांगावेसे वाटतात. यामध्ये माझा कुठलाही स्वार्थ नाही आहे. जसं की मी घर सांभाळून माझ्या घरच्यांना सपोर्ट करतीये, आर्थिक स्वातंत्र्य मला आहे आणि माझ्या घरीसुद्धा माझ्या व्यवसायाचा थोडाफार हातभार लागतोय. तर तसं तुम्हीही करू शकता, अगदी घरबसल्या करू शकता. त्यासाठी कुठेही बाहेर जायची गरज नाही. तुमचा फक्त मोबाईल, आपला 2 GB 1.5 GB रोजचा जो काही डेटा मिळतो तो तुम्हाला लागतो. फक्त थोडंसं प्लॅनिंग करा स्वतःच्या दिवसाचं, वेळेचं, आणि मग तुम्ही सुरू करू शकता. तर हा व्हिडिओ यासाठीच पूर्ण आहे. प्लीज शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ज्वेलरीचा व्यवसाय किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्ही व्यवसाय करत असाल, आरीवर्क, कपडे शिवून विकणं किंवा घरातनं बसून जो व्यवसाय आहे घरगुती, त्यासाठी तुम्हाला हेल्प मिळेल. तर आता ऑन सीझन चालू होणार असं मी मगाशी म्हणाले. ऑन सीझन म्हणजे जूनपासून ते डिसेंबरपर्यंत खूप सारे आपले सणवार असतात आणि स्त्रियांना सणावाराला नटायला नक्की आवडतं. वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आपण यावेळी लॉन्च करू शकतो, पण लॉन्चिंगसाठी आपल्याकडे बेसिक रॉ मटेरियल असणं फार गरजेचं आहे. रॉ मटेरियल वापरून म्हणजे दागिने बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागतं ते वापरून आपण आपले दागिने तयार केले पाहिजेत. मग त्याची फोटोग्राफी, त्याच्यावर ब्रँडिंग करणं, ब्रँडिंग करणं म्हणजे फोटोवर नाव टाकणं. यासाठी तुम्ही कुठल्याही ॲपचा वापर करू शकता.
ॲप जसे की आपल्याकडे इनशॉट आहे, काइन मास्टर आहे, त्याच्याने व्हिडिओ बनतात किंवा फोटोग्रीड आहे, कॅनवा आहे, असे छोटे छोटे ॲप्स आहेत, त्याचा तुम्ही वापर करू शकता. ते ॲप्स कसे वापरायचे हे सुद्धा यूट्यूबवर इन डिटेलमध्ये मराठीत, हिंदीत, तुम्हाला ज्या भाषेत हवेत त्या भाषेत मिळतात. थोडंसं सर्च करा, सर्फ करा आणि मग तुम्हाला ते कसे वापरायचे हे लक्षात येतील. अगदी तुम्हाला ॲप वापरायचं नाही आहे, नाही मी इतकी टेक्नोसेवी नाही आहे, ठीक आहे. आपल्या मोबाईलमध्ये फोटोवर एडिट करायची सुविधा असते, ज्याच्यामध्ये आपण टेक्स्ट टाकू शकतो. तर आपण जो काही फोटो काढला आहे तर त्या फोटोवर आपण टेक्स्ट टाकायचं आहे, म्हणजे आपल्या ब्रँडचं काहीतरी नाव ठरवायचं आहे. जसं की माझं नाव वर्षा आहे, पण मी आईच्या नावाने ब्रँड चालू केला आहे. आईच्या स्मृतिदिनाच्या दिवशी आपण प्रतिभा आर्ट्स नावाने हे चालू केलं होतं. तर तसं तुम्ही तुमचं कुलदैवत जे असेल त्याच्या नावाने, लहान मुलाच्या नावाने किंवा स्वतःच्या नावाने असं एक किंवा युनिक नाव असं काहीतरी असेल त्याने चालू करू शकता. फक्त ते नाव रिपीट रिपीट होत नाही आहे ना, आधी सर्च करा की मी जे नाव घेतलं आहे ते आणखीन कोणी घेतलं नाही आहे ना. आणि विश्वास ठेवा स्वतःवर, स्वतःच्या कामावर की आपण हे करणार आहोत. आधीच कुठे ब्रँडिंग करा, आधी असं नाही करायचं. आपण जे काम करतोय ती कला आहे आणि कला सगळ्यांना मिळत नाही. तो परवा एक मूवी होता त्याच्यामध्ये लापता लेडीज, त्याच्यात त्यांनी सांगितलं जर असंच असतं तर सगळ्यांना मिळालं असतं. कला सरस्वती माता देते, ती तुमच्या हातात आहे. आणि हे जे दोन हात आहेत हे रोज तुम्हाला वेगळं काहीतरी तुमच्या हातून घडवण्यासाठी प्रेरणा देतात. देव अख्खा एक दिवस तुमच्यासाठी देतो, त्यातला काही वेळ तुम्ही स्वतःच्या घरासाठी वगैरे ठेवा, पण बाकीचा वेळ हा तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही देऊ शकता. तर असं आहे. आणि प्रत्येक दिवशी एक नवीन काहीतरी घडवण्याचा प्रयत्न करा किंवा एकच दागिना जोपर्यंत सुपिरियर होत नाही तोपर्यंत बनवण्याचा प्रयत्न करा. आणि जेव्हा तो छानपैकी बनेल त्याचा एक फोटो काढा. फोटो कधी काढायचा तर साधारण आपण बेसिकपासूनच जातोय. फोटो काढायचा तर साधारण आपण सूर्योदयानंतर 1 तास म्हणजे साधारण 9 ते 10पर्यंत आपण छानपैकी फोटो काढू शकतो. थोडंसं लवकर उठा, तयारी करा बाकीची, म्हणजे तुम्हाला हा 1 तास सुट्टीच्या दिवशी काढा. आणि सगळे दागिने हवं तर बनवलेले एकत्र ठेवा. प्रॉप म्हणून काही यूज करू शकता. प्रॉप म्हणजे काय तर त्यासाठी बॅकग्राऊंडला वापरले जाणाऱ्या गोष्टी खूप महागड्या पाहिजेत, विकत आणायच्या अजिबात नाही. घरी जास्वंदाचं फूल, गुलाबाचं फूल, विड्याचं पान किंवा कुठलाही, अगदी आमच्या परवा एका ताईंनी कढीपत्त्याचं पान ठेवलं होतं, तर ते पण छान असतं. तर तसं एखादी हे ठेवून फोटोग्राफी करा. फोटोग्राफीसाठी आपला बेसिक कॅमेरा असेल चालेल मोबाईलमधला, फक्त कॅमेरा मागच्या बाजूने पुसून घ्या. बेसिक आहे हे, थोडंसं पाणी लावा किंचित आणि ओल्या कपड्याने पुसून घ्या, त्याने पण क्लिअरिटीमध्ये फरक पडतो. मोबाईल कुठलाही असू दे, माझ्याकडे 2019 सालचं मॉडेल आहे, त्याच्यावर मी अजून काम करते, अजून तो चांगल्या स्थितीत आहे. सो महागडे गॅजेट्स पाहिजेत असं अजिबात नाही.
तुमचं काम चांगलं पाहिजे. कधी कधी काही मला ताई म्हणतात की पकडी महाग असल्या म्हणजे तुमचं ज्वेलरी छान बनेल का? नाही, पकडी अगदी साध्यात साधा, साधी पकड 40-50 रुपयाला तुम्हाला मिळते. एवढ्या साध्या पकडीपासून आपण अगदी परफेक्ट आणि फिनिश ज्वेलरी बनवू शकतो. महागडं काहीच नको, फक्त तुमचा वेळ महाग आहे, तर तो तुम्हाला तुमच्या कलेसाठी द्यायचा आहे. तर अशा प्रकारे छानपैकी हे फोटो काढायचे आहे, त्याच्यावर एडिट करायचं, नाव टाकायचं आणि हे सगळं पब्लिश करायचं तुमच्या नंबर सकट. माझ्या अनुभवातनं सांगते की मी बरेच वर्ष माझा नंबर पब्लिश करत नव्हते, की नको कोणीतरी अचानक फोन करेल, कुठल्या पुरुषाचा फोन येईल, मग घरी चालेल का, मग कोण काय म्हणेल, असे अनेक सारे प्रश्न आपल्या गृहिणींच्या मनात येतात. मी एक प्रॉपर 24 आवर्स गृहिणी होते, कारण घरची सासरची सगळी जबाबदारी माझ्यावर होती. work from home job होता, पण तो पार्ट टाईम आहे. तर घरातनं काम करायचं म्हटल्यावर थोडंसं भीती वाटते. आणि ओनर कोण तर मीच. ओनर किंवा प्रोप्रायटरशिप, सिंगल सोलो प्रोप्रायटरशिप हा एक वेगळा जबाबदारीचा भाग आहे. आणि मग तुमचा नंबर दिला तर कसं होईल, पण भीत भीत मी नंबर दिला आणि जसा मी नंबर देत गेले तसतसं सोशल मीडियावरनं येणाऱ्या ऑर्डर्सचा आणि स्टुडंटची संख्या वाढली. त्यामुळे तुमचा नंबर द्या, तुमच्या ब्रँडच्या खाली द्या, तुमच्या नावाखाली द्या, ती तुमची ओळख आहे. व्हॉट्सॲपला पटकन कनेक्ट होता येतं. तुम्ही मेल ID दिलात, कोणीही मेल आजकाल ॲक्सेस करत नाही, आपणच किती वेळा बघतो. तर अगदी महत्त्वाचे मेल असेल तरीच आपण ते बघतो, अदरवाईज व्हॉट्सॲप नंबर हा सगळ्याला सोयीस्कर आहे. जर तुम्ही प्रोफेशनल बिझनेस करत असाल तर व्हॉट्सॲप बिझनेस म्हणून ॲप येतं, ते डाउनलोड करा. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग देता येतो किंवा जर तुम्हाला कोणी मेसेज केला आणि तुम्ही बिझी असलात कुठल्या कामामध्ये तर डायरेक्टली त्याला मेसेज जातो की जसं माझ्याकडनं जातो, मी प्रतिभा आर्ट्समध्ये तुमचं स्वागत आहे, मी तुमची काय मदत करू शकते. हा मेसेज मी एकदाच टाईप केलेला आहे, तोच तुम्हाला परत परत रिपीट जात असतो. अशा स्मार्ट ॲपचा वापर करा. तुमच्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे सध्या, सो त्याचा स्मार्टली वापर करा, एवढंच सांगायचं आहे. आणि हे तुमच्या स्टेटसला तर लावणारच आहात तुम्ही, स्टेटसला लावा, इन्स्टा यूट्यूबवर स्वतःचे अकाउंट्स उघडा आणि तुमच्या नावाने टाकला तरी चालेल किंवा तुमच्या ब्रँडचा पेज म्हणून एक असतं, पेज वेगळं असतं तुमच्याच अकाउंटमध्ये, तर पेज काढा आणि त्या पेजवरनं तुम्ही या गोष्टी सगळ्या देत राहा. फेसबुक मी रिकमेंड करणार नाही, कारण फेसबुकला कमेंट थोड्याशा कम्युनिटी गाईडलाईन्सप्रमाणे येत नाहीत असा माझा अनुभव आहे, म्हणून मी फेसबुकला जात नाही. पण इन्स्टा आणि यूट्यूब हे दोन्ही असे आहेत की त्यातनं तुम्हाला भरपूर कस्टमर येतात. रोजचा 1 तास तुम्ही बनवायला द्या, जे काही ज्वेलरी कराल ते मिनिमम 1 तास, आणि 1 तास हा मार्केटिंग आणि सेल्सला द्या, तरच तुमचा ब्रँड एका वेगळ्या लेवलपर्यंत जाईल. सातत्य फार गरजेचं आहे, रोज करायचं, एकही दिवस सुट्टी नाही.